नमस्कार, आकाशम मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळताना सर्वात आधी पाहणाऱ्यांनी सांगितला धक्कादायक अनुभव. जपानमध्ये शानशान वादळामुळे विध्वंस, पन्नास लाख लोकांना सोडावी लागली घरं, अनेकांचा मृत्यू. तानाजी सावंत मुख्यमंत्र्यांच्या मनातलं बोलले. महायुतीतील शीतयुद्धावर शरद पवार गटाचा टोला. पावसानं झोडपलं, आता घोंगावतंय चक्रीवादळाचं संकट. गुजरातवर निसर्गाचा ट्रिपल अटॅक. अन्यथा महायुतीतून बाहेर पडू. मंत्री तानाजी सावंतच्या वक्तव्याने अजितदादांच्या राष्ट्रवादीचा सूर बदलला, नेत्याने थेट इशारा दिला. महिला पत्रकार विनयभंग प्रकरण, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांना कोर्टाचा दणका. जबरदस्त, महिन्याला वीस हजारापेक्षा जास्त कमवाल, पोस्ट ऑफिसची ही योजना करेल मालामाल. तुमचा मुलगा राजकारणी झाला नाही, पण अमित शहांची अभिनंदन करत ममतांची टोलेबाजी. इस्रायल हमास युद्ध तीन दिवसासाठी थांबलं, डब्ल्यूएचओने सांगितले हे मोठं कारण. ज्याची चर्चा होती तेच घडलं. काँग्रेस आमदारांना दिला राजीनामा, भाजपात प्रवेश करणार. मी शिवसेनेत प्रवेश केलेला, पण नंतर अभिजित सावंतनं केलेलं वक्तव्य चर्चेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.